आणखीन एक मोठी बातमी, अर्थात देशाच्या राजकारणातली एक मोठी बातमी, वक्तव्य आहे राहुल गांधी यांचं. काय म्हणतायत राहुल गांधी पहा, सत्तेत आलो तर नीती आयोगाचा गाशा गुंडाळणार. नीती आयोग ज्याला सात पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजनेच्या नंतर पाहिण्यात आलेला नीती आयोग आणि याच नीती आयोगाच्या संदर्भात आता नीती आयोग मोदींसाठी खोटी माहिती गोळा करतं, पुन्हा नियोजन आयोग आणणार, प्रसिद्ध अर्थतज्ञांचा समावेश असणाऱ्या एका समितीची यासाठी घोषणा होणार आहे. राहुल गांधींची ट्विटरवर आणखीन एक मोठी घोषणा या संदर्भात मानली जाते आहे. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. समीर, पंचवार्षिक योजनेनंतर आलेला नीती आयोग आणि पण आता या नीती आयोगाच्या कामावर प्रश्न उपस्थित केलाय. हे काम पंतप्रधानांसाठी केलं जात आहे, तो नाकारून नवनियोजन आयोग आणलं जाईल घोषणा केली आहे राहुल गांधींनी, काय सांगाल?
नक्कीच नीती आयोग जे आहे, नरेंद्र मोदींनी सत्तेमध्ये आल्यानंतर योजना आयोग बदलून त्याचं नाव नीती आयोग केलं आणि आता पुन्हा राहुल गांधी घोषणा करतात की त्यांचं सरकार आल्यानंतर नीती आयोग जे आहे त्याचं पुन्हा योजना आयोगमध्ये रूपांतरण करण्यात येईल आणि त्याचबरोबर जे नावाजलेले अर्थतज्ञ आहेत किंवा विविध क्षेत्रातले जे तज्ज्ञ लोक आहेत, मान्यवर मंडळी, त्यांचा ह्या योजना आयोगमध्ये समावेश असणार आहे. अर्थातच सत्ता पलट झाल्यानंतर अनेक जे महत्वाचे संस्थान आहेत त्यांचा एक कायापलट केला जातो किंवा त्यांचं रूपांतरण एका वेगळ्या संस्थेत केलं जातं, हे आपण बघितलेलं आहे. योजना आयोग हे एकंदरीतच नेहरूच्या काळापासूनच त्याची स्थापना करण्यात आली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत योजना आयोग लागू होतो दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत. मात्र नरेंद्र modi सत्तेत आल्यानंतर त्याचं रूपांतर नीती आयोगमध्ये करण्यात आलं आणि त्यांनी सुद्धा नीती आयोगवर आणत असताना योजना आयोगवर बरेच टीका टिप्पणी केलं होतं, त्यावर उणीवा दाखवून दिल्या होता. मात्र आता राहुल गांधी ट्विट करून सांगतात.
नक्कीच, त्यामुळे या या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींची घोषणा उद्याची सगळ्यात मोठी बातमी असणार आहे हे नक्की. धन्यवाद या माहितीबद्दल.